पूर्व स्टेशन परिसरामध्ये उपस्थित आहोत. आमचं जोडीला आज बहुजन विकास आघाडीचे जे सहकारनगर, फुलपाडा आणि मलमेलपाडा या परिसरातले युवा नेता म्हणून असे कार्यरत असताना निषादजी चोरगे हे आपल्याबरोबर उपस्थित आहे. यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहे, कारण की आज त्या परिसरातली स्लम एरियामध्ये काउंट होतो. त्या परिसरात अनेक बाहेरून उत्तर भारतीय असो किंवा कोकणी असो किंवा इतर जातीचे लोक असो कार्यरत असतात, पण निषादजी चोरगे नेहमीप्रमाणे त्यांना सहकार्य करत असतात. पण सध्या आज यांची सत्ता नाही आहे, पण काम भरपूर उरलेलं आहे. या सर्व विषयावरती आपण थेट निषाद चोरगेशी बोलू. निषादजी, आमच्या चॅनलवरती आपलं स्वागत. काय सांगणार, ज्या प्रकारे आपण पाहताय आज रस्त्याची अवस्था कशी आहे, लाईटची अवस्था कशी आहे, लोकांना सुविधा भेटत नाही आहे, 5-5 6-6 दिवस पाणी येत नाही लोकांच्या घरात, लोक त्रस्त आहे, त्यावरती काय सांगणार?
आता तुम्हाला माहितीच असेल, फुलपाड्याचा जो रस्ता आहे या रस्त्याच्या संदर्भात आम्ही आयुक्तांकडे जाऊन त्यांना निवेदन दिलेलं होतं. त्याच्याच हिशोबाने आमचे अगोदरचे आमदार जे होते क्षितिजदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनातनं आपण हा पूर्ण फुलपाड्याचा रस्ता RCCचं टेंडरिंग झालेलं आहे. सगळं टेंडर झालेलं आहे, हे आता नाही, इलेक्शनच्या अगोदर झालेलं आहे. फक्त ह्यांचं महानगरपालिकेच्या त्या भ्रष्ट कारभारामुळे तो टेंडर ओपन होत नाही. आज जर ते ओपन झालं असतं तर पावसाळ्याच्या अगोदर आपला पूर्ण रस्ता आरजेपासून ते गांधी चौकच्या पुढे म्हणजे ते पिंपळ्याच्या झाडापर्यंतचा पूर्ण रस्ता आज कॉन्क्रीटचा झाला असता. आणि आज त्यामुळे आपल्या फुलपाड्यातील लोकांना जो रस्त्याची आज तुम्ही दुरावस्था बघतायत, तुम्ही जाताना जाताना किती लोकांचे किती ॲक्सिडेंट्स होत आहेत, ते सर्व नाही झालं असतं.
तुम्ही सांगितलं की ॲक्सिडेंट होता, रस्ता खराब आहे, तुम्ही टेंडरचा लेटरही सुद्धा दिला, टेंडर पास झाला, पण अजून कामावरती स्वरूप नाही भेटलं आहे. तर सध्या सरकार भारतीय जनता पार्टीचे त्यांचे तिघे आमदार आहे. आपले काही अगोदर 35 वर्ष अगोदर आपला कार्यभार होता, आपले आमदार होते, आपले नगरसेवकसुद्धा होते, तर त्यांचं वर्चस्व अजून नाही का पालिकेत?
नाही, नाही, वर्चस्व आहे, पण 5 वर्ष झाली प्रशासकीय राजवट चालू आहे. आमदार होते, आमदार राहतील, आमदार होतील, ही पुढची गोष्ट आहे. पण 5 वर्ष झालं प्रशासकीय राजवट चालू आहे. आमचे महानगरपालिकेत नगरसेवक नाही आहेत, तरी पण आम्ही जे नगरसेवक लोकांबरोबर राहून, लोकांच्या संपर्कात राहून लोकांशी काम करतात, लोकांचं काम करतात. हो, ते आता महानगरपालिकेतले अधिकारी कसे असतात की येतात 2 वर्षासाठी येतात, बदली होत त्यांची. त्यांच्यावर कंट्रोल करण्यासाठी महानगरपालिकेतल्या आपली बहुजन विकास आघाडीच्या नगरसेवकाची गरज असते. म्हणजे नगरसेवक हा एक माध्यम असते की लोकांचं काम महानगरपालिकेच्या माध्यमातून करून घेण्यासाठी. ते आम्ही सर्वजण आहेत, ते सगळेजण करतो आणि करत राहणार. रस्त्याचं काम असो किंवा लाईटचा विषय असो, सगळे जे विषय आहेत ते सगळे बहुजन विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते लोकांच्या संपर्कात राहून लोकांच्या बरोबर काम करतात.
आज तुम्ही बघितलं किती मोठा भ्रष्टाचार घोटाळा महानगरपालिकेमध्ये सापडला YS रेड्डीला अटक करण्यात नाही आली अजून पण, पण एवढी मोठी रोख रक्कम त्यांच्या घरात सापडली, बँगलोरच्या घरात, आणि त्यानंतर सुद्धा ते आता मोकाट फिरत आहे. अजूनही बहुजन विकास आघाडीचे काही मोठे मोठे बिल्डर जे जवळ काम करत असतात त्यांचं पण नाव आलेलं, ते सुद्धा. पण आजही विरोधकांचं म्हणणं आहे का बहुजन विकास आघाडी महानगरपालिका चालवते, ना की BJPची सरकार.
म्हणजे बहुजन विकास आघाडी महानगरपालिका चालवते याचा अर्थ तुम्ही समजा की त्यांचं काय फेल्युअर आहे. तुम्ही आमदार निवडून आले आहेत, दोन दोन आमदार आहेत तुम्ही, आणि तुम्ही आता पण सांगतात मग काय आहे त्यांची काय परिस्थिती आहे, याचा अर्थ काय परिस्थिती? म्हणजे बहुजन विकास आघाडीलाच महानगरपालिकेमध्ये बहुजन विकास आघाडीच पाहिजे हे ते स्वतःच ॲक्सेप्ट करतात की बाबा तू आम्हाला जमतच नाही चालवायला, आमची परिस्थितीच नाही चालवायची. याचा अर्थ तर तोच होतो ना की जर तुम्ही आमदार असून जर तुम्ही कामं नाही करू शकत लोकांची, तर तुम्ही आमचे जे नगरसेवक जे आहेत माजी नगरसेवक तेच जर लोकांची कामं करणार असेल तर लोकांनी तुम्हाला निवडून कशाला द्यायला पाहिजे होता? द्यायलाच नाही पाहिजे निवडून. काय उपयोग झाला निवडून देऊन जर तुम्ही लोकांची कामं नाही करत? आज तुम्हाला माहिती आहे ते 40-41 बिल्डिंगवाल्यांची काय हालत झाली, त्याच्यानंतर आता या 2-3 बिल्डिंग बनलेली त्यांची काय हालत झाली.
तुमचे आमदार गेले पण होते आणि त्यांना समाधान सुद्धा दिलं.
समाधान सुद्धा दिलं आणि त्यांना तात्पर त्या सातबाऱ्यावर त्यांचा इफेक्ट टाकून दिलेला पाहिजे याची निदर्शनं दिली त्यांनी आपल्या आमदारांनी, माननीय क्षितिजदादांनी त्यांनी निदर्शन दिली. म्हणजे लोकल बॉडीला किंवा महानगरपालिकेला किंवा तलाठ्यांना असे निर्देश दिले की बाबा तुम्ही तुमचं म्हणजे ज्यांची जी बिल्डिंग खाली केलेली आहे त्यांना फ्युचरमध्ये जर रिडेव्हलपमेंट करायचं असेल तर तेव्हा त्यांना तर अधिकार मिळाला पाहिजे. नाहीतर काय खाली केलं आज ते बघितलं असेल तुम्ही 41 बिल्डिंगचं सगळा सत्यानाश झाला, लोकांना राहायला नाही, लोक आज अर्ध्या रस्त्यावर होती. तेव्हा त्या टायमाला त्यांना पण माहिती आहे की कोणी मदत केली. टायमाला लोकांना जेवणाची बोला किंवा करोनामध्ये पण तुम्हाला माहिती असेल की करोनामध्ये पण लोकांच्या संपर्कात कोण होतं, कोण नव्हतं तेव्हा इकडे. तेव्हा फक्त बहुजन विकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता लोकांच्या संपर्कात होता आणि लोकांशी बोलत होता, लोकांना कनेक्ट होता. तेव्हा त्यांना औषधापासून, त्यांना बेड मिळण्यापासून, त्यांना जेवणापासून सगळ्या सोयी करत होता. फक्त बहुजन विकास आघाडीचा कार्यकर्ताच करत होता.
पण भ्रष्टाचार पण तुमच्याच कार्यकाळीमध्ये वाढला आहे ना. एवढे अधिकारी जे भ्रष्टाचार करत गेले करत गेले, तुमची सत्ता येत गेली, त्यांचं नियंत्रण कुठे नाही गेला.
अधिकार
OCC जे तुम्ही बघत असतील तर कशा प्रकारे OCC alert करण्यात आली. आज मोठे मोठे इमारत 21 माळा, 14 माळा ते अनधिकृत OC without OC ते उभारण्यात आली. त्यानंतर लोकांचा गैरसोय झाला आहे, लोक घराच्या बाहेर झाले, तर ते पण आपल्या राज्यातच झाले ना.
अहो हे बघा, कोणी करतो तो काय, जो वाईट काम करतो तो कुठच्याच पक्षाचा कार्यकर्ता नसतो, हे माझं तर म्हणणं आहे. तो चुकीचं काम करतो, बिल्डर असेल त्याने लोकांना फसवलं म्हणजे चुकीचं आहे. तो कुठच्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, तो त्याच्या स्वतःच्या स्वार्थासाठी लोकांना फसवतो. बिल्डर पक्षाचा कार्यकर्ता फक्त लोकांची कामं करतो. कुठचाही बहुजन विकास आघाडीचा जो कोण पण कार्यकर्ता आहे तो लोकांची कामं करण्यासाठी काम करतो. तो बिल्डर असेल त्याने लोकांना फसवलं असेल तर चुकीचं आहे. त्याच्याबद्दल त्याच्या पाठीमागे कुठचाच, म्हणजे आमच्या लोकनेत्यांनी सांगितलेलं आहे की कुठच्याही भ्रष्ट माणसाच्या मागे बहुजन विकास आघाडी नाही आहे.
कारण की आज तुम्ही बघत असतील अधिवेशन चालू आहे आपला महाडमध्ये, आणि त्या अधिवेशनमध्ये लक्षवेधी करण्यासाठी स्वतः इकडचे आमदार राजन नाईक आणि स्नेहाताई दुबे पंडित हे स्वतः तिकडे आवाज उचलताय आणि ते मिनिट्सवरती आणताय. तर ह्या अगोदर आपली गरज होती ना, हितेंद्र ठाकूर पण करू शकले असते, प्रत्येक गोष्टीला लक्षवेधी केलं असतं, पण अजूनपर्यंत झालं नाही. पण हे जेव्हापासून आमदार झाले त्यापासून ते प्रश्न उचलताय वसई विरार हितासाठी.
मग तुम्ही कदाचित माननीय हितेंद्र ठाकूर आपल्या लोकनेत्यांची विधानसभेतली भाषणं ऐकलीच नसतील. याचा अर्थ तुम्हाला फक्त सोशल मीडियाने दाखवलं म्हणजे झालं. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की या 15 वर्षात किंवा 30 वर्षात आपले लोकनेते विधानसभेत प्रश्न नाही उचलले का, की आपल्या युवा आमदारांनी का प्रश्न नाही उचलले का? मी तुम्हाला सगळ्या लिस्ट देतो ना की आपल्या युवा आमदारांनी कुठच्या कुठच्या वसई तालुक्याच्या संदर्भातले आपले राजेश पाटील यांनी विचारलं नाही का? हे बघा, आजच्या तारखेला फक्त लोकांचा एक प्रश्न उभा केला, तो बनवायचा, त्याच्या सोशल मीडियावर करायचा. आज मी त्या दिवशी बघत होतो तर एक वरुण सरदेसाई म्हणून एक आमदार आहेत, मला वाटते बांद्रा पूर्वचे, त्यांनी एक चांगलं स्टेटमेंट दिलं की फक्त आम्ही म्हणजे असं तर आहे का लोक आमदारांचा फक्त सत्ता पक्षाचेच आमदार उभे राहतात आणि प्रश्न विचारतात, फक्त काय आपल्या सोशल मीडियाची रील बनवणार आणि आपल्या प्रभागामध्ये, आपल्या विभागामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये फिरवतात. हे कुठचा प्रश्न? त्या प्रश्नाला उत्तर मिळालं पाहिजे आणि कामं झाली पाहिजे. तुम्हाला सांगतो, माननीय लोकनेत्यांनी एवढ्या वर्षामध्ये किती कामं केलेली आहेत. आपल्याला तुम्हाला माहिती असेल आपल्या शहराची लोकसंख्या किती पटीने वाढली आहे. अख्ख्या भारतात नाही, आशिया खंडातली सगळ्यात जास्त लोकसंख्या वाढणारा आपला नालासोपारा मतदारसंघ आणि वसई मतदारसंघ आहे, हा तुम्हाला माहिती आहे.
40 लाखाच्या लोक घरात.
आज आपल्या मतदारसंघाची वोटिंग किती आहे? जवळजवळ 5 लाखाच्या आसपास वोटिंग आहे, म्हणजे 5-5.5 लाखाची वोटिंग आहे. याचा अर्थ की आपल्या वसई तालुक्याची लोकसंख्या 25 लाखाच्या वरती गेलेली आहे. म्हणजे 2 आमदारांचं काम ते करत होते. आज ठीक आहे, आज शेवटी जनतेचा कौल सगळ्यांना ॲक्सेप्ट करावा लागतो. ठीक आहे, ते कसे आले काय आले त्याच्याबद्दल आम्हाला काय बोलायचं नाही, पण आम्ही बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून काम करतो आणि करत राहणार.
महत्त्वाचा प्रश्न आहे, गेल्या 10 जुलै 2024ला एक उद्घाटन करण्यात आलेला क्षितिज हितेंद्र ठाकूरच्या वतीने, जेव्हा त्या टायमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, त्यांनी एक निधी पास केलेली 25 करोड रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये, 25 बेडचा ओपनिंग राचोले रोड.
25 बेड नाही, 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 25 बेडचं नाही. त्या मिटिंगला मी होतो, मला माहिती आहे. आपले तेव्हाचे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब आणि आम्ही 9 तारखेला त्यांच्याशी मिटिंग होती. त्याच्या मिटिंगमध्ये बसले, त्यांनी स्वतः सांगितलं शिंदे साहेबांनी की क्षितिज तुझा उद्या वाढदिवस आहे, तर हे आपलं कधीपासून पेंडिंगचं 400 खाटांचं हॉस्पिटल आहे, 25 नाही 400 खाटांचं 250 करोड रुपयाचं ते हॉस्पिटल आहे.
ओके.
त्याच्यासाठी पहिला टप्पा म्हणून हे 25 करोड रुपये त्यांनी त्याच दिवशी ट्रान्सफर केले महानगरपालिकेला, सांगितलं उद्याच्या उद्या ओपनिंग करून टाक माननीय शिंदे साहेबांच्या निदर्शनाने. आणि ते आपण दुसऱ्या दिवशी 10 जुलैला ओपनिंग केलं. त्याचा पुढचा कार्यक्रम काम चालू होतं, नंतर त्याच्यानंतर टेंडरिंग बिंडरिंग ती प्रोसिजर होती, पण 25 करोड रुपये त्याच दिवशी. आणि ते शिंदे साहेबांनी सांगण्याच्या माहिती नाही की बाबा तुम्ही उद्याच्या उद्या ओपनिंग करू, आणि ते ओपनिंग केलं. त्याच्यासाठी श्रेयवादाची लढाई झाली, आमचं केलं आम्ही केलं, ते ठीक आहे, त्याच्याबद्दल नारळ फोडण्यासाठी झटापटी झाली.
त्या नारळ फोडण्यासाठी. झटापट झाली ना सर.
मग काय केलं त्यांनी? आता आमदार झाल्यानंतर त्यांनी काय केलं? किती महिने झाले, किती महिने झाले तिकडे नारळ फुटला ना?
पण हे आताच्या आमदारांचं म्हणणं आहे का ती जागाच नव्हती, ती जागाच नव्हती.
नारळ फुटल्यानंतर काय आहे? मग तुम्ही कशाला आलेले तिकडे नारळ फोडायला? जर तिकडे जागा नव्हती ना तर तुम्ही कशाला आलेले तिकडे नारळ फोडायला? तुम्ही आलेले ना तिकडे, तुमचे खासदार आलेले, तुम्ही स्वतः होते, होते की नाही होते? त्याची शूटिंग आहे ना अद्यापपर्यंत. मग तुम्ही का आलेले त्या तिकडे?
नाही, आम्ही स्वतः होतो तिकडे कॅप्चर.
मग तुम्ही होते तर तिकडे होते की नाही? सध्याचे आमदार तिकडे आलेले की नाही? त्यांनी स्वतः नारळ फोडला की नाही? त्यांनी फक्त श्रेयवाद घेण्यासाठी स्वतः नारळ फोडला. जर आज जर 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 तुम्ही ऐकून घ्या, जर त्यांना माहिती होतं की बाबा ही जागाच नाही आहे, की जागा अवेलेबलच नाही आहे, मग तुम्ही कशाला आले? तर मग काम जे उद्घाटन होतं ते आम्हाला करून द्यायला पाहिजे होतं.
तर आता ते 25 करोड कुठे गेले आणि तो हॉस्पिटल कुठे गेला?
आज आम्ही तोंडात पडतात ते. ते आता महापालिकेला विचारा, महापालिकेला विचारा किंवा आताचे स्थानिक आमदार आहेत त्यांना विचारायला पाहिजे ना. आम्ही तर आमचं काम करून घेतलेलं, मी स्वतः बोललो तुम्हाला, आम्ही स्वतः होते त्या शिंदे साहेबांच्या याच्यामध्ये, तेव्हा शिंदे साहेबांनी स्वतः पाठवून दिलेले पैसे. आता पुढचं काम करणं त्याच्यानंतर आहे बघा, पहिली गोष्ट म्हणजे तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांना अद्यापपर्यंत तेच वाटते बघा, त्यांचे आमदार पण बोलतात, म्हणजे लोकांना हेच वाटते की महानगरपालिकेमध्ये फक्त बहुजन विकास आघाडीची सत्ता आहे आणि जे काय काम होते चांगलं काम केलं का बीजेपीवाल्यांनी फोटो काढायचे, हे करायचं ते करायचं. आता फुलपाड्या रस्त्याचं पॅचवर्क झालं, यासाठी आम्ही किती पत्रव्यवहार केले, काय केले, ते झालं. फक्त लोक काय करतात, येऊन फोटो काढतात आणि हे करतात. आम्हाला कसं आहे, आम्ही एवढे वर्ष काम करतो, आम्ही कधीच सोशल मीडियामध्ये जास्त त्याचं हे नाही केलं. पण ठीक आहे, आता आम्हाला लोकांची गरज असेल, आम्हाला पण ते करावं लागेल. आम्ही सगळ्या बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना पण सांगितलं, म्हणजे निदर्शनं दिली लोकांनी की ज्येष्ठ नेत्यांनी सांगितलं की सोशल मीडियावर किंवा लोकांपर्यंत तुम्ही जे कामं करता ते पोहोचवले पाहिजे. आणि सोशल मीडिया एक चांगलं माध्यम आहे, यूट्यूब असते किंवा इंस्टाग्राम असतो किंवा फेसबुक असते, त्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. कारण की आजच्या तारखेला लोकांपर्यंत पोहोचले नाही तर लोकांना असं वाटतं की कोण काम नाही करत.
तर आपली जबाबदारी मोठी आहे, कारण आपण पण एक प्रमुख चेहरा आहे त्या एरियातले आणि आपण अनेक वर्षापासून पक्षासाठी काम करत होते आणि आजही तुम्ही करताय. पण लोकांना कुठे ना कुठे एक आवश्यकता आहे, जी गरजेची मूलभूत सुविधा आहे, गटर आहे, रोड आहे, लाईट्स आहे, हे लोकांची मागणी असते आणि तेच टायमाप्रमाणे पूर्ण नाही झाली तर काय करणार? कारण की सध्या आज BJP फक्त पत्रव्यवहार करते, जसं तुम्ही सांगितलं, पिक्चर काढते, पण कामास्वरूप का दिसत नाही आहे. नारळ अनेक ठिकाणी फोडलं गेला आमदारांकडनं, पण काम नाही झालं आहे. तर बहुजन विकास आघाडी त्या कामाला पुढे वाढवणार का?
बघा, आम्ही जी कामं करतो, जी कामं चालू करतो त्याच्याच नारळ फोडतो. आम्हाला असं आता ठीक आहे, सध्या ते आमदार नवीन निवडून आले आहेत, त्यांना शुभेच्छाच असतात सगळ्यांच्या. त्यांना कुठचेही कार्यकर्ते त्यांचे बोलवले, कुठचे ओपनिंगला येतात, ते स्वतः नारळ फोडतात. पण त्यांचं पण एक कर्तव्य आहे की बाबा आपला एखादा कार्यकर्ता आला की तो जे काम सांगतो ते काम पूर्ण होते की नाही, की त्याचं टेंडरिंग झालेलं आहे की नाही, असं खूप माहिती त्यांनी घ्यायला पाहिजेत ना. जर एखाद्या गोष्टीचं काम चालू करतो त्याच्या अगोदर त्याचं वर्क ऑर्डर झालेली असली पाहिजे. विदाऊट वर्क ऑर्डर काम करणं हे आजच्या तारखेला चुकीचंच आहे. बरोबर आहे की नाही? जर वर्क ऑर्डर नाही झाली आहे तर तुम्ही नुसतं जाऊन कशाला निदर्शन द्यायची?
बरोबर.
काय त्याच्यामध्ये त्या ॲक्च्युअल जागेमध्ये काय प्रॉब्लेम आहे हे सगळे त्यांनी पण माहिती घ्यायला लागला. तर ते काय आजच्या तारखेला जाऊन करतात. काही ठिकाणी त्यांनी जी स्वतः ओपनिंग केलेली आहे ती कामच चालू झालेली नाहीत. शेवटी ते आज ते त्या पदावर बसलेले आहेत, त्यांनी पण त्याचा सगळा मूलभूत सगळ्या सोयींचा सगळा विचार करायला पाहिजे आणि त्याची माहिती घेऊन सगळ्या गोष्टी करायला पाहिजे.
महत्त्वाची गोष्ट, आता उद्याचा 13 जुलै या रोजीला MSCBवरती आपला बहुजन विकास आघाडीकडून विरार ईस्टचे जेवढे पण कार्यकर्ता, माजी नगरसेवक यांच्या वतीनं धडक मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. त्या संदर्भात काय सांगणार? का अचानक तुम्हाला मोर्चा घेण्याची आवश्यकता लागली?
हे बघा कसं आहे, आजच्या तारखेला विजेचा विषय माहिती आहे तुम्हाला की बाबा अख्ख्या वसई तालुक्यामध्ये वीज म्हणजे फ्लक्च्युएशन होणं, म्हणजे वारंवार वीज जाणं, परत नवीन आता मुद्दे आमचे खूप मुद्दे आहेत, त्याच्यामध्ये मुद्द्यांचे आम्ही सगळं केलं. आम्हाला आश्वासन दिलं आहे त्यांनी इकडचे जे ईस्टचे आहेत की आम्ही तुमच्या मुद्द्यांचा हे करू. आता उद्या जो आहे बहुजन विकास आघाडीचे पूर्ण पूर्वेकडील सर्व नगरसेवक, माजी आजी कार्यकर्त्यांच्या वतीने आपण धडक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. सकाळी 11 वाजता आपण तिकडे मोर्चा तिकडे घेऊन जाणार आहोत. आणि माझ्या तुमच्या माध्यमातून पण मी लोकांना आवाहन करेल की सगळ्यात लोकांनी जास्तीत जास्त संख्येने तिकडे त्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. आणि आजच्या तुम्हाला माहिती असेल विषय म्हणजे आज जर बघायला गेले तर आज नवीन मीटर बदलले जाणे, बरोबर, जे मीटरची आज जुन्या मीटर जे होते त्याच्या पूर्ण आता जे नवीन मीटर झालं त्याच्यात 20% एक्स्ट्रा बिलिंग येते. म्हणजे ज्यांच्याकडे बिल येत होतं 1500 रुपये त्याचं आज बिल होते 2500 रुपये. त्याच्यामुळे बिल वाढते कुठे ना कुठे, आणि एक तर लाईट कमी असते.
बिल वाढतोय, कुठे लाईट नसते.
हे वारंवार त्यांनी सांगितलं. आता आम्ही पण जे कसं आहे, जेव्हा आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांशी मिटिंग झालेली, म्हणजे जेव्हा आपले लोकनेते हितेंद्र ठाकूर आणि देवेंद्र फडणवीसच्या मिटिंगला मी पण स्वतः होतो, त्यांनी जी सबस्टेशन वगैरे पास केलेली त्याची जी कामं आहेत ती का डिले होत चाललं आहे. आम्ही पण आता त्याच गोष्टीचा फॉलोअप घेतो की स्थानिक आमदारांनी पण ते करायला पाहिजे. पण ठीक आहे, आमचं पण आम्ही पण लोकांच्या बरोबर आम्ही पण त्याचा फॉलोअप घेतोय आणि आम्ही पण त्याच्या मार्गातून पुढे जातोय, कारण की करायलाच पाहिजे. जर ती गोष्ट ज्यांनी जर मुख्यमंत्री तेव्हाचे जे ऊर्जामंत्री होते, आजचे पण आहेत ते मला वाटते, पण आजचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी जे जर नोटिफिकेशन देऊन ती कामं करायला दिली तर ती पूर्ण व्हायला पाहिजे. त्याचा फॉलोअप तिकडच्या स्थानिक आमदारांनी पण घेतला पाहिजे आणि आम्ही पण घेऊ, म्हणजे आमचे लोकनेते पण त्याच्याबरोबर फॉलोअप घेतील आणि ती जी कामं जर अडखळली तर आपल्या इकडे विजेचा जो आजच्या तारखेला शॉर्टेज आहे तो पूर्ण होईल. मग तोच जो शॉर्टेज आहे तोच आता गरज नाही. आज आम्हाला का गरज आहे, कारण की एवढी वर्ष लोकांना का लोक आमच्याकडे येतात विषय घेऊन की बाबा मीटर हे झालं, आमची लाईनी तुटतात. आज आपण स्लम एरियामध्ये राहतो, स्लम एरियामध्ये एका पोलवरनं किती वायरी निघाल्या असतात, तो मुद्दे असे बरेच सारे मुद्दे आहेत जे मुद्दे घेऊन आम्ही उद्या महानगरपालिकेवर मोर्चा काढणार आहोत.
धन्यवाद आमची चर्चा केल्याबद्दल. हे होते निषाद चोरगे, ज्यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितलं कशा प्रकारे बहुजन विकास आघाडी गेले 35 वर्षापासून या वसई विरारमध्ये राज्य करत होती, कारण की त्यांची कार्यशैली वेगळी होती. ते एक दिवस काम नाही करायचे, ते 365 दिवस काम करण्यासाठी स्तर राहायचे. आणि आज त्याचं वर्चस्व म्हणून इकडे युवा नेते आमचे निषाद चोरगे या परिसरात, ज्या स्लम परिसरमध्ये कार्यरत आहे, त्यांनी सुद्धा लोकांना आवाहन केलेलं आहे की उद्याचा जे 13 जुलैला जे मोर्चा काढण्यात येणार आहे बहुजन विकास आघाडीच्या वतीने, ते अधिकचे अधिक लोकसंख्येने तिकडे एकत्र व्हा आणि आपण MSCBला ते जाब विचारू. प्रत्येक गोष्टीवरती आपल्या कशा प्रकारे लाईट काढून येतो, कशा प्रकारे आपले कनेक्शन काढतात, काय काय गोष्ट आपल्याला क्लिअर होता येईल, आपण सर्व गोष्टीवरती मोर्चाच्या मार्फत आपण त्याला आवाहन करू. त्यासाठी सर्वांनी एकत्र या, या तुमची गरजेची गोष्ट आहे, अशा बहुजन विकास आघाडीच्या लोकांचं म्हणणं आहे. आतापर्यंत एवढंच. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या Thinking Of Youth चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार. नमस्कार.